Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. हिंदू समाजाचे आचार विचार. हिंदूंचे आचार विचार आणि धार्मिक सिद्धांत स्मृतीवर आधारित आहे. या स्मृतीची गणना हिंदूच्या पवित्र धार्मिक साहित्यात केली जाते. जर आपणास हिंदूंचे नैतिक आणि धर्मविषयक विचार माहीत करून घ्यावयाचे झाल्यास या स्मृतींचे अध्ययन करणे आवश्यक आहे. अशा स्मृतींची संख्या देखील कमी नाही. साधारणतः स्मृतींची संख्या 108 मानण्यात येते. स्मृतींची ही मोठी संख्या मात्र आपणास अडचण ठरू शकणार नाही. जरी या स्मृती वेगवेगळ्या आल्या तरी त्या एकमेकांपासून मूलतः भिन्न नाही. या सर्वांमध्ये इतकी समानता आढळून येते की यांचे वाचन करताना बहुतेक वाचकांना कंटाळा आल्याशिवाय राहत नाही. या सर्वांचे मूळमात्र एकच आहे. तो आहे मनुस्मृती, जी मानव धर्मशास्त्र या नावाने देखील ओळखली जाते. सर्व स्मृतींची पुनरावृत्ती मनुस्मृतीपासूनच गेली आहे. सर्व स्मृतींचे मूळ मनुस्मृती यात असल्याकारणाने हिंदूंचे नैतिक आचारविचार आणि धार्मिक संकल्पना जाणून घेण्यासाठी मनुस्मृतीचे अध्ययन करणे आवश्यक आहे. मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे. हीच गोष्ट इतर स्मृतींना देखील लागू आहे. हे नीतिशास्त्रही नाही किंवा धार्मिक ग्रंथ देखील नाही. नियमांच्या कुठल्याही संहितेला नीतिविषयक आणि धार्मिक शिकवणुकीचा ग्रंथ समजणे म्हणजे नीतिशास्त्र, धर्म आणि कायदा यात गफलत निर्माण करणे होय. धर्माला कायद्यापासून वेगळे करणे हे आधुनिक समाजाचे कृत्य आहे. प्राचीन काळात कायदा आणि धर्म एकच होते. हे प्रो. मॅक्समुल्लर आणि सर हेनरी मेन्स यांनी पटवून दिलेले आहे. प्राचीन काळात दैवी शक्तीच्या रूपात धर्म हा जीवनाच्या प्रत्येक अंगाशी आणि सामाजिक संस्थाशी जोडलेला असे.
सर हेनरी मेन्सच्या मते धर्म ही एक अलौकिक सत्ता असून तिचा उद्देश प्रमुख संस्था, राज्य, जाती आणि परिवार इत्यादींची पवित्रता कायम ठेवून परस्परांना जोडणे हे असे. धर्माला कायद्याच्या स्थानापासून वेगळे करणे कित्येक शतके संभव न झाल्यामुळे धर्माचे स्थान अढळ राहिले. पुढील काळात मात्र हे शक्य झाले. परंतु आता देखील याची चिन्हे आजतागायत दिसत असल्यामुळे मानव इतिहासाच्या सुरुवातीला धर्माचे केवढे मोठे प्राबल्य होते हे दिसून येते. आधुनिक युगात धर्म आणि नैतिकतेमध्ये भेद केला गेला. धर्म आणि नैतिकतेचा एकमेकांशी इतका जवळचा घनिष्ठ संबंध आहे की त्यांना वेगळे करणे जवळपास अशक्यप्राय आहे. सदाचार आणि नैतिकता हे व्यवहाराचे विषय आहे. प्रो. जॅक्सनने जोर देऊन सांगितले आहे की नैतिकता ही लोकांना माहीतच पाहिजे असे नाही, तर लोकांनी चांगले राहावे हा नैतिकतेचा मूळ हेतू आहे. एवढेच नव्हे तर योग्य आहे त्याला वैज्ञानिकता आधार देऊन जीवनात अनुकरण करण्यायोग्य बनवावे. जोपर्यंत या नैतिकतेत सदाचाराच्या पालनाला एखाद्या प्रेरक शक्तीची जोड असत नाही तोपर्यंत सदाचार निष्क्रिय ठरतो. म्हणून सदाचाराची प्रेरक शक्ती ही धर्मात निहित असते. धर्म हीच खरीखुरी शक्ती असते. प्रो. च्या मते यातून आपणास प्रेरणा मिळते. या प्रेरणेमुळेच आपण जीवन जगण्यास प्रवृत्त होतो. जीवनात येणाऱ्या मोठमोठ्या बाधा देखील आपणास या प्रेरणामुळेच पार करू शकतो. या प्रेरणा दिसाव्यास साधारण जरी असल्या तरी याद्वारे नैतिक सदाचाराच्या मार्गावर मनुष्य सदैव मार्गक्रमण करीत जातो. कधी ही प्रेरणा निषेधज्ञांच्या स्वरूपात असते तर ती कधी पवित्र नियमांच्या स्वरूपात असते. यांचे अनुसरण लोक श्रद्धेने करतात. परंतु ही सगळी वेगवेगळी रूपे आहे, ज्याद्वारे धर्मरूपी प्रेरक शक्तीद्वारा सदाचारांच्या नियमांच्या पालनांची भावना लोकांमध्ये वसत असते. धर्म ही ऊर्जा आहे जी सदाचाराच्या चक्राला नियंत्रित करीत असते. सदाचार आणि नैतिकता जर कर्तव्य असतील तर निःसंदेह मनुस्मृती हा नीतिशास्त्राच ग्रंथ आहे. जो कुणी मनुस्मृती वाचण्याचे कष्ट घेईल त्याला हे निश्चितच आढळून येईल की या ग्रंथामध्ये मुख्य विषय जर कुठला असेल तर तो कर्तव्याबाबत आहे. मनु हा सर्वप्रथम अशी व्यक्ती होती जिने या कर्तव्यांना आणि नियमांना व्यवस्थित व संहिताबद्ध केले. हे नियम पालन करणे हिंदूंना बंधनकारक करण्यात आले. मनु हा वर्णाश्रम धर्म आणि साधारण धर्म यात भेद करतो. वर्णाश्रम धर्मामध्ये समाविष्ट कर्म हे जीवनाच्या विशिष्ट अवस्थांशी संबंधित आहे. यातील निर्णय हे त्या जातीपुरते किंवा वर्णापुरते मर्यादित आहेत, तर साधारण नियम हे मनुष्य असल्या कारणाने आचरण करावयाचे आहे.
या संपूर्ण ग्रंथात कर्तव्याशिवाय काहीही सांगितलेले नाही. अशा प्रकारे मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे, कारण यामध्ये धर्म आणि सदाचाराला जोडण्यात आलेले आहे. हा आचारशास्त्राचा ग्रंथ आहे, कारण की यात मनुष्याच्या कर्तव्याचा समावेश केला गेला आहे. मनुस्मृती हा धर्मग्रंथ आहे, कारण की यात हिंदूंच्या धर्मरूपी जीवनाचा आत्मा असलेल्या जातीचे वर्णन केले गेले आहे. या नियमाचे उल्लंघन केले गेल्यास दंडाचे प्रावधान असल्याने मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे. या सर्व बाबी लक्षात घेतल्यास हिंदूंच्या आचारविचारांच्या आदर्शांना आणि त्यांच्या धार्मिक संकल्पना माहीत कराव्याचे असल्यास मनुस्मृतींचा सहारा घेणे आवश्यक ठरते. मनुस्मृतीला धर्मग्रंथ मानणे हे फारच विसंगत वाटते, कारण हे आहे की हिंदू धर्म हाच मुळी भ्रामक आहे. अनेक लेखकांनी याची व्याख्या वेगवेगळ्या प्रकारे केली आहे. सर डी इब्सन हिंदू धर्माच्या व्याख्या पुढील प्रमाणे करतो. ब्राह्मणाद्वारे पौरोहित्य संपन्न केला गेलेला वंशानुगत धर्म ज्यात जातींचा समावेश होतो. जाती ही भारतात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला धर्माच्या स्वरूपात जीवनाच्या विविध अंगांशी जोडलेली असते, जे ख्रिश्चन, इस्लाम आणि बौद्ध वेगळेपणा दर्शवित असते. हा धर्म शीख आणि जैन धर्मापासून देखील वेगळा आहे. सर जे. ए. बेन्सनुसार लोकांची एक प्रचंड संख्या जी न बौद्ध आहे, न शीख आहे, इस्लाम, पारसी की न हिंदू वा ख्रिश्चन आहे. सर एडवर्ड गैटनुसार मतमतांतराचा एक असा समुच्चय ज्यात एकेश्वरवाद, बहुदेववाद, सर्वेश्वरवाद, महादेव, शिव, विष्णू, दुर्गा, लक्ष्मी आणि वृक्ष, दगड तसेच नद्या इत्यादीच्या पूजनाचा समावेश होतो. यात लोक वरील वस्तूंना बळी देऊन संपुष्ट करतात. धर्माच्या नावावर हे लोक जपजाप्य करतात. हिंदू धर्माच्या धार्मिक स्वरूपाबद्दल सर अल्फ्रेड लायल म्हणतो, हिंदू धर्म हा खोट्या अंधश्रद्धा, आचारविचार, उपासना पद्धती, रूढी, परंपरा आणि पौराणिक कथांचा समावेश असलेल्या गुंतागुंतीचा समुच्चय आहे. यांना ब्राह्मणांची मान्यता असून याचा प्रचार देखील ब्राह्मण करतात. श्री सेननुसार एखादी व्यक्ती तेव्हाच हिंदू म्हणून गणली जाते जेव्हा ती एखाद्या जातीत जन्म घेतो. प्रत्येक हिंदू हा जातीवर विश्वास करतो आणि गर्व करतो. प्रो. मॅक्युमुल्लरनुसार आधुनिक हिंदू धर्म हा जातीवर आधारित आहे. एखाद्या पाषाणावर तो आधारित असून ज्याला कुणीही हलवू शकत नाही.